पंढरीची वारी ही महाराष्ट्राची एक थोर परंपरा आहे. शेकडो वर्षाचा इतिहास या वारीला आहे. लाखोंच्या संख्येने भाविक म्हणजे वारकरी या पालखीच्या सोहळ्यामध्ये सामील होतात. हजारो दिंड्या निघतात. टाळ मृदंगाच्या घोषामध्ये विठ्ठल नामाचा गजर करत लाखो वारकरी पायी शेकडो मैलाचा प्रवास करत विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. भक्तिरसानं परिपूर्ण असं हे वातावरण असतं. या पालखीमध्ये अत्यंत सकारात्मक ऊर्जा असते. या वातावरणात सामील व्हायची, अल्पशी तरी वारी करायची एक मनापासूनची इच्छा होती. कधी शारीरिक क्षमता कमी पडते तर कधी परिस्थिती जुळून येत नाही आणि वारी तशीच राहून जाते. याच अनुषंगाने एक कविता मला मिळालेली आहे. कवितेचे कवी कोण हे मला माहीत नाहीत, पण कविता मला माझीच वाटली आणि अनेकांच्या मनातली वाटली म्हणून मी इथे वाचते. वारी. पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला, चल बयो निघालेत वारकरी. मी म्हणाले, निघते हं विठू, घरचं एकदा बघते, शाळा सुटेल मुलांची, त्यांना घेऊन येते. लगबग माझी सुरू झाली. नवऱ्याचे कपडे बघू की मुलांसाठी खाऊ करू. एवढं कमी अवधीत सगळं कसं आवरू? शेवटी एकदाची तयार झाले आणि उंबरठ्यावरच थबकले. काळजातली गलबल लपवू पाहत होते, डोळ्यामधले अश्रू थोपवू पाहत होते. नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय घरी, मीच मला समजावत होते परोपरी. घालमेल बघून तो हल हसून हलकेच म्हणाला, यंदा असू दे, बघू पुढे केव्हा तरी. माझा एक पाय आत एक पाय बाहेर, वाट अडवत होतं सासर आणि खुणावत होतं माहेर. आता डोळ्यामधलं पाणी काही केलं थांबेना, मला सोडून मग त्याचाही पाय निघेना. मी म्हणाले, सोपं नसतं रे विठू असं दुहेरी जगणं, संसाराचे पाश तोडून असं तुझ्या मागे लागणं. उपाय खूप सांगितलेत रे, मीच पडते कमी, तूच आता काहीतरी दे बाबा हमी. कुणी म्हणतं ममत्व सोड, कुणी म्हणतं चाललंय ते मानून घे गोड. गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे, गुंतलेला जीव प्रवाहात दूरवर जाणारच ना रे. एकच भीती वाटते विठू, प्रवासात प्रवाहात पोहताना अचानक एक दिवस तुटून जाईल ही श्वासाची दोरी आणि कधीच घडणार नाही रे मग पंढरपूरची वारी.
माझ्या डोळ्यातले अश्रू त्यानं अलगद पुसले. त्याच्याही डोळ्यात मला कुठेतरी ते दिसले. माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, संसार सोडू नकोस, फक्त एक कर, श्वासाच्या दोरीवर माझं नाव झुलत ठेव, चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलत ठेव. इंद्रियांना करू देत त्यांचं काम, मनावर मात्र घाल चांगला लगाम. मग विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही, प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. तुझ्या हृदयातला माझा अंश त्यालाच ठेव साक्षी, त्याचीच असू देत तुझ्यावर सत्ता. आणि मग बघ, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हळूहळू सुटेल आपोआप सारा गुंता. हळूहळू मग अहंकाराचं बंधन तुटेल, हळूहळू संसाराची भ्रांत सुटेल. अहंकार गेला की ममत्वही सुटेल, हळूहळू गळून पडेल मग एक एक पाश, हळूहळू निरभ्र होईल मनाचं आकाश. निर्विकल्प मनाला मग पैल तीर दिसेल आणि विश्वास ठेव पोरी, पैल तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेन. पैल तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या तीरी मी उभा असेन. धन्यवाद.